Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आणि फायनली आपण सुरू करतो आहोत तुमच्या पॉलिनॉमियलचा प्रॅक्टिस सेट 3.1 की जो तुमच्यासमोर आहे आणि आपण बघणार आहोत याचं फर्स्ट एक्झाम्पल. तर फर्स्ट एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे बघा, तुमच्या फर्स्ट एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे y plus 1 upon y, हे एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. मग काय विचारलं त्यांनी, state whether the given algebraic expression is a polynomial or not. मी जो पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलं की दिलेली जे एक्सप्रेशन आहे ते पॉलिनॉमियल आहे की नाही हे तुम्हाला काय करायचं आहे, जस्टिफाय करायचं आहे, कारणासह स्पष्ट करायचं आहे. मग आता तुम्हाला ह्या प्रकारचं एक्झाम्पल आल्यानंतर काय सांगितलं, that is 1 upon y, याचा काय असतो, याचा ऑलरेडी जो त्याची जी पॉवर असते ती काय असते, +1 आहे आणि ही जर आपण वरती नेलं तर याची पॉवर काय होणार आहे, -1. मग तुम्ही याचं काय लिहू शकता, so it is not polynomial. हे काय आहे, पॉलिनॉमियल नाही. पण तुम्हाला एवढ्यावरती चालणार आहे का, नाही, त्याच्यावरती तुम्हाला रिझन पण लिहावं लागणार आहे, because the power is not positive integer, power is not positive, positive नाही आहे किंवा ती it is negative असं लिहिलं तरी चालणार आहे. पॉझिटिव्ह इंटीजर, हां, पॉझिटिव्ह इंटीजर नाही आहे किंवा पॉझिटिव्ह नाही आहे असं तुम्ही म्हणू शकतात. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट एक्झाम्पल पण इथे बघितलं आहे. Let's see the second example. Second एक्झाम्पलमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, 2 मायनस इथे 5 आणि रूटमध्ये काहीतरी दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, रूट एक्स. मग हे पॉलिनॉमियल आहे की नाही रे? आता याचा अर्थ समजून घ्या, या रूट एक्सचा अर्थ, या रूट एक्स, रूट हे 5 एक्सचा अर्थ असा होतो, या एक्सला जर आपण बाहेर काढलं तर त्याचं 1/2 म्हणजे कुठल्याही अशा पद्धतीने रूट वाय दिलेलं असेल, रूट तुमचं एम दिलेलं असेल, याचा अर्थ काय होतो, याला जर आपल्याला रूट काढायचं असेल तर वाय 1/2 आणि एम 1/2 याचा अर्थ असा होत असतो. म्हणजे 1/2 आलेला आहे, 1/2 is not integer, ते काय आहे, इंटीजर नाही. इंटीजर शिकलो ना आपण नंबर लाईनवरती, तुम्हाला इंटीजर इकडे 0, इकडे काय असतात तुमचे पॉझिटिव्ह इंटीजर असतात आणि इकडे काय असतात तुमचे नेगेटिव्ह इंटीजर असतात. मग 1/2 आहे का रे? नाही, 1/2 is not positive integer किंवा the power is not whole number, ती काय आहे, होल नंबर नाही आहे, म्हणून हे सुद्धा पॉलिनॉमियल नाही आहे. पण तुम्हाला इथे पूर्ण वाक्यात उत्तर पण लिहावं लागणार आहे. मग इथे लिहा, it is not polynomial, हे पॉलिनॉमियल नाही आहे because, कारणासह लिहितोय, because काय लिहिलं रे आपण, हेच लिहा, 5 root x is equal to x raise आपण 1 2 is not integer लिहा, is not integer Positive integer. Positive integer लिहिलं तरी चालणार आहे. सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 3.1 मधलं फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल इथे झालेलं आहे. Let's see the next example. So student, it is third example. आता हे ऑब्झर्व करा, याची पॉवर पण काय आहे इथे? पॉझिटिव्ह आहे आणि कोइफिशियंट पण सगळे इथे काय असतो? 1 1 7 9, हे पण काय आहे? पॉझिटिव्ह आहे. मग तुम्ही इथे म्हणू शकतात it is polynomial, it is polynomial. मग तुम्ही यातला रिझन काय लिहिणार? Because coefficient and power, ही जी पॉवर आहे is a positive whole number, positive integers म्हणा किंवा होल नंबर्स म्हटलं तरी चालणार आहे, पॉझिटिव्ह इंटीजर्स. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल. आता इथे पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येईल की इथे -2 आहे, आपल्याला पॉवर काय आहे? -2 नको आहे. इथे 1 आहे, इथे 0 आहे. मग इथे तुम्ही लिहू शकतात it is not polynomial, it is not polynomial. का रे reason? Because the power of this is not a positive integer. Because कशाची पॉवर नाही त्याचं explain पण करायचं. The power of 2m raise to -2 is not positive integer, positive integer नाही आहे, ती काय आहे? निगेटिव्ह आहे, म्हणून ते पॉलिनॉमियल नाही. आणि शेवटचं एक्झाम्पल काय दिलेलं आहे तुमचं? 5 नंबरचं तुम्हाला 10 दिलेलं आहे. 10चं काय लिहाल रे? It is, हां, आता तुम्हाला वाटेल याला व्हेरिएबल नाही आहे, काही नाही, याला काय लागलेला असतो, काही पण घ्या, एक्स रेस टू 0. मग तुम्ही लिहू शकता it is a polynomial, it is polynomial. हे काय आहे? पॉलिनॉमियल आहे. का रे? कारण याचं कोइफिशियंट काय आहे? 10, नंतर पॉवर काय आहे? 0. हे दोघं काय आहे? पॉझिटिव्ह इंटीजर आहे. Because coefficient and variable both are positive integer, both are positive integer. हे दोघं काय आहे? पॉझिटिव्ह इंटीजर आहेत. ओके, सो अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट तुमचा 3.1 मधला फर्स्ट क्वेश्चन आपला इथे क्लिअर झालेला आहे. So student, let see the next question. So student, let see the question number 2 in your practice set 3.1 मधला आपण बघणार आहोत तुमचा क्वेश्चन नंबर 2. काय दिले आहे क्वेश्चनमध्ये बघा, write the coefficient of m cube. M क्यूबचा आपल्याला काय करायचं आहे? कोइफिशियंट लिहायचं आहे in each of the given polynomial. तुम्हाला एकूण 3 पॉलिनॉमियल दिलेले आहे, त्याचा कोइफिशियंट एम क्यूबचा लिहायचं आहे बरं का फक्त. मग आता सगळ्यात पहिलं एक्झाम्पल बघा, त्याच्यामध्ये काय एम क्यूब, मग याच्या समोर काहीच नाहीये, म्हणजे काय लागलेलं असतो रे? जिसका कोई नाही होता उसका कोण होता है? 1 होता है. लक्षात ठेवा मॅथमॅटिक्समध्ये. सो ये हे 1, मग याचा काय होईल? कोइफिशियंट तुमचा 1 होणार आहे. त्यानंतर तुमचं सेकंड एक्झाम्पल बघा, सेकंड एक्झाम्पलमध्ये -3/2 दिलेलं आहे, अजून काय दिलेलं आहे? प्लस यम दिलेला आहे. त्यानंतर अजून काय दिलेलं आहे रे?
Root three m cube. तुम्हाला काय विचारलं त्यांनी? एम क्यूबचा कोइफिशियंट लिहा. हा काय आहे तुमचा? एम क्यूब. याचा कोइफिशियंट म्हणजे याच्यासमोर कोणती संख्या लागलेली आहे? रूट थ्री. म्हणजे तुमचं कोइफिशियंट काय येणार आहे इथे? रूट थ्री येणार आहे. काय येणार आहे? रूट थ्री येणार आहे. येतं लक्षात तुमच्या? त्यानंतर पुढचं एक्झाम्पल दिलेलं आहे, दिसतंय तुमच्यासमोर. मी आता एक्झाम्पल लिहित नाही. Minus root three m cube minus five m square plus seven m minus one दिलेला आहे. मग आता तिथे यम क्यूब बघा बरं, यम क्यूबचा कोइफिशियंट काय आहे दिसतोय तुम्हाला? Minus root sorry minus two upon three. काय येईल? मायनस टू अपॉन थ्री काय आहे त्याचा कोइफिशियंट आहे. 3 मार्क्सला 3 सोपे उदाहरणं होते की यम क्यूबचं कोइफिशियंट, कोइफिशियंट म्हणजे त्याच्या अगोदर कुठली संख्या लागलेली आहे ते आपल्याला लिहायचं होतं. सो अशा पद्धतीने आपण हा सेकंड क्वेश्चन पण इझिली सॉल्व्ह केलेला आहे. So student, let's move to the next question. So third question तुमच्यासमोर आहे, बिलकुल सिम्पल क्वेश्चन आहे, अगदी सोपा, पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणार आहे तुम्हाला हा क्वेश्चन. पहिल्या याच्यात काय दिलेलं आहे तुम्हाला वाचा रे. Write the polynomial in x using the given information. एक्सच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. 3 तुम्हाला इथे एक्झाम्पल दिलेले आहे. पहिले काय म्हणतात ते? Monomial with degree 7. Degree 7 असलेला मोनोमियल लिहायचं, पण लेटर कोणतं यूज करायचं आपल्याला? एक्स. झालं, सिम्पल आहे. X raise to 7, x raise to 7 तुम्ही लिहू शकतात. एखाद्याला वाटलं मला याच्या अगोदर एक कोइफिशियंट जोडायचा आहे, जोडू शकतो. एखाद्याला वाटलं मी इथे 10 जोडलं तर 10 x raise to 7. एखाद्याला मला वाटलं की याच्या इथे 25 जोडायचं आहे तर 25 x raise to 7, फक्त एक्स लिहायचं ते लक्षात ठेवा. एखाद्याला वाटलं टीचर मला 100 जोडायचं आहे, 100 x raise to 7. एखाद्याला वाटलं की मला इंटीजर किंवा आपल्याला फ्रॅक्शन जोडायचं 5/4 x raise to 7. काहीही लिहू शकतात, खूप सारे आन्सर येऊ शकतात त्याचे. फक्त डिग्री काय पाहिजे तुम्हाला? डिग्री 7 7 7 पाहिजे आणि व्हेरिएबल काय पाहिजे? X x x x. Coefficient तुम्ही कुठलंही वापरू शकतात. ठीक आहे, चला नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे? काय म्हणतात? Binomial with degree 35. Binomial पाहिजे आपल्याला, त्याची डिग्री काय पाहिजे? 35. मग आता समजा आपण घेतलं इथे 10 x raise to 35 minus, binomial पाहिजे हां, 2 एक्स रेस टू 7 घेतलं. बघा 1 आणि 2 बायनॉमियल झालं, डिग्री काय आली तुमची? 35. डिग्री म्हणजे हायेस्ट पॉवर याची 35. एखाद्याला वाटलं तिथे मला इथे प्लसच्या ऐवजी मायनस घ्यायचं, लिहू शकतो तुम्ही. समजा इथे 37 की एक्स रेस टू 35 घेतलं प्लस एक्स रेस टू 10 घेतलं, काही चालेल, फक्त हायेस्ट डिग्री आहे 35. एखाद्याला वाटलं मला टीचर इथे घ्यायचं आहे 5 x raise to 35 आणि इथे minus x raise to 20. काही घेऊ शकता तुम्ही. बायनॉमियल, बायनॉमियल, बायनॉमियल आहे. डिग्री काय पाहिजे? 35, 35, 35 आहे. व्हेरिएबल कोणतं जोडायचं? X x x x x x जोडायचं. आलं लक्षात? तुमच्या मनाने कुठलेही उत्तरं तुम्ही लिहू शकतात. त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे ट्रायनॉमियल विथ डिग्री 8. डिग्री काय पाहिजे तुमची? 8. आणि ट्रायनॉमियल आपल्याला इथे लिहायचं आहे. काही घेऊ शकतात, फक्त व्हेरिएबल आपल्याला x, x raise to 8 plus 5 x raise to 2 plus 7. Highest degree काय पाहिजे तुमची? 8. आलं की नाही? इथे तुम्ही हे पण लिहू शकतात. समजा मला वाटलं x raise to 8 minus 9 x raise to 5 घेतलं आणि इथं परत मायनस घेतलं, इथे 8 घेतलं तर चालेल. चिन्ह कोणतंही बदला, फक्त 1 2 3 ट्रायनॉमियल पाहिजे, डिग्री पाहिजे, हायेस्ट 8 पाहिजे. व्हेरिएबल कोणतं यूज करायचं? X, A B C D M N काहीच जोडायचं नाही. किती एक्झाम्पल तयार करू शकतात. एक्स रेस टू ए हां plus 7 x raise to 6 हां आणि मायनस 9 घ्या. हां, कितीही एक्झाम्पल तुम्ही इथे तयार करू शकता. सो स्टुडंट, आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 4. या क्वेश्चन नंबर 4मध्ये write the degree of given polynomial. आपल्याला काय करायचं आहे? डिग्री लिहायची आहे. क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, मी डायरेक्टली तुम्हाला आन्सर सांगणार आहे. पहिला क्वेश्चन आहे रूट 5. मग तुम्हाला काय सांगितलं? रूट 5 टर्म is constant. याच्यामध्ये ही काय आहे? ही टर्म कॉन्स्टंट आहे आणि ज्याच्यामध्ये कॉन्स्टंट टर्म असते त्याचा काय असतो? डिग्री काय असते तुमची? 0. म्हणजे तुमची रूट 7 द्या, 11, 13, 15 काही देऊ द्या, तुमची डिग्री काय येणार तिथे? 0 येणार आहे. त्यानंतर पुढचं आहे x raise to 0. X raise to 0 म्हणजे काय येईल तुमचं? 0 येणार आहे. डिग्री काय येणार आहे इथे? 0 येणार आहे. त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे? X raise to 2. X raise to 2 म्हणजे याची डिग्री, हायेस्ट डिग्री काय आहे? 2. आन्सर काय लिहिणार तुम्ही? 2 लिहिणार आहे. त्यानंतर तुमचं नेक्स्ट फोर्थ एक्झाम्पल आहे. फोर्थ एक्झाम्पलमध्ये काय दिलं आहे? रूट 2 एम दिलेलं आहे. Root 2 m raise to 10 आणि मायनस 7 दिलेलं आहे. मग हायेस्ट डिग्री काय झाली तुमची? 10. सो याची काय, याचं पण काय झालं? डिग्री काय झाली इथे? 10. मग तुम्ही फक्त इथे काय करायचं? डिग्री शब्द लिहायला विसरायचं नाही. डिग्री लिहून आणि पुढे त्याची डिग्री लिहायची आहे. येतं लक्षात? पॉलिनॉमियलला कोणती डिग्री लागलेली आहे ते तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर 5 नंबरचं एक्झाम्पल आहे. 5 नंबरच्या एक्झाम्पलमध्ये काय दिलेलं आहे रे बाळांनो? 2p minus root 7 दिलेलं आहे. मग याची डिग्री काहीच नाही म्हणजे काय आहे? 1 आहे. मग तुम्ही इथे लिहू शकता पी रेस टू 1 म्हणजे याची डिग्री काय झाली तुमची? 1. म्हणजेच कोणतं झालेलं आहे? लिनियर पॉलिनॉमियल झालं आहे. पुढे 6 नंबरचं पण एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात ते? ते म्हणतात 7y minus y cube plus y 5. हां, वाय 5 म्हणजे सगळ्यात मोठी हायेस्ट डिग्री काय आहे 7 नंबरच्या एक्झाम्पलमध्ये? वाय रेस टू 5. हां, एक्झाम्पल अशा पद्धतीने बघा.
ठीक आहे, वाय रेस टू 5 म्हणजे 5 ही त्याची हायेस्ट डिग्री झाली. ठीक आहे, 7 नंबरचं एक्झाम्पल बघूया. एक्स, हां, आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, एक्स वाय झेड, त्यानंतर बघा plus x y minus z. आता इथे बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतील की याची डिग्री काय आहे. इथे 1 1 1 किती झाली? 3 झाली डिग्री. याची 1 प्लस 1 2 झाली, याची काय झाली इथे 1 झाली. मग हायेस्ट डिग्री काय 3 2 1 मधली 3, म्हणून याची हायेस्ट डिग्री काय झाली इथे 3 झाली. आणि शेवटचं 8 नंबरचं एक्झाम्पल आहे की जे खूप इम्पॉर्टंट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला काय करायची, ॲडिशन करायची सगळ्यांची. M raise to 3, m raise to 7 दिलेलं आहे. अजून काय दिलेलं आहे बघा, मायनस 3 m raise to 5 दिलेलं आहे आणि त्याला काय जोडलेलं आहे रे, एन जोडलेलं आहे आणि प्लस एम एन दिलेलं आहे. मग आता याची काय करायला लागली, ह्या दोघांची मी तुम्हाला ॲडिशन करावं लागली, म्हणजे हायेस्ट तुमची डिग्री काढू शकतात. 7 आणि 3 काय झाले तुमचे 10 झाले. इथे 3 आणि 1 याच्यावरती डोक्यावरती 1 लागलेला असतो, लक्षात ठेवा. 5 आणि 1 काय झाले 6, इथे 1 आणि 1 काय झाले 2. मग हायेस्ट डिग्री काय झाली तुमची 10, म्हणून याची डिग्री काय झाली इथे 10. सो स्टुडंट, क्वेश्चन नंबर 5 तुमच्यासमोर आहे. Classify the following polynomials in linear, quadratic and cubic polynomial. मी तुम्हाला टाईप्स ऑफ पॉलिनॉमियल हे शिकवलेलं आहे. लिनियर म्हणजे ज्या पॉलिनॉमियलमध्ये डिग्री 1 असते, क्वाड्रॅटिक म्हणजे ज्याच्यामध्ये 2 डिग्री असते आणि क्युबिक म्हणजे ज्याच्यामध्ये डिग्री 3 असते त्याला आपण क्युबिक पॉलिनॉमियल म्हणत असतो. मग असे खूप सारे एक्झाम्पल्स, जवळजवळ 6 एक्झाम्पल्स तुमच्यासमोर दिलेले आहे. मग ते लिनियर पॉलिनॉमियल आहे, क्वाड्रॅटिक आहे की क्युबिक पॉलिनॉमियल आहे हे आपल्याला आयडेंटिफाय करून लिहायचं आहे. चला बघूया हे एक्झाम्पल्स फटाफट. स्टुडंट, आता हे एक्झाम्पल्स पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येईल की हे कुठल्या प्रकारचे आहे. याचा हायेस्ट डिग्री बघा काय आहे, 2, इथे 1 आहे. ज्याचा हायेस्ट डिग्री 2 असतो त्याला काय म्हणतो आपण, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. काय म्हणतो, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. लक्षात घ्यायचं, तुम्ही जे तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे त्याच्यामध्ये बघायचं हायेस्ट डिग्री कोणाची आहे, ज्याची हायेस्ट डिग्री असतो तो त्या टाईपचा पॉलिनॉमियल असतो. मग याची हायेस्ट डिग्री 2 आहे म्हणून हा क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल. इथे काय आहे, याची हायेस्ट डिग्री काय आहे, 1 आहे, म्हणजे हा कुठल्या प्रकारचा येईल रे, 1 ज्याची असते त्याला काय म्हणतो आपण, लिनियर पॉलिनॉमियल. काय म्हणतो, लिनियर पॉलिनॉमियल. खूप सिंपल आहे, पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा हा प्रश्न आहे. त्यानंतर इथे बघा याची पण डिग्री काय आहे, हायेस्ट 1 आहे, म्हणजे हा पण काय झाला तुमचा लिनियर पॉलिनॉमियल. काय झाला हा तुमचा लिनियर पॉलिनॉमियल. त्यानंतर पुढे बघा 4 नंबरचा एक्झाम्पल, याच्यात हायेस्ट डिग्री 3 आहे, इथे 2 आहे, इथे 1 आहे, इथे काहीच नाही म्हणजे काय आहे 0, कॉन्स्टंट आहे. मग हायेस्ट डिग्री काय झाली 3, ज्याची हायेस्ट डिग्री 3 असते त्याचं काय सांगितलं मी आन्सर, क्युबिक पॉलिनॉमियल. आपण म्हणतो ना क्यूब, 3 वेळा गुणाकार करणं. हायेस्ट डिग्री जेव्हा 3 असेल तर तो काय असतो तुमचा क्युबिक पॉलिनॉमियल. काय असतो, क्युबिक पॉलिनॉमियल. याच्यामध्ये बघा बरं हायेस्ट डिग्री काय आहे 2, 2 असेल तर काय असतो तुमचा, काय असतो रे, क्वाड्रॅटिक. काय लिहिणार तुम्ही इथे, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल.
क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल हा काय असतो? ज्याची डिग्री 2 असते. लक्षात ठेवा, एक सगळ्यात महत्त्वाचं की ज्याची डिग्री 1 तो काय झाला? लिनियर. ज्याची डिग्री 2 तो काय झाला? क्वाड्रॅटिक. आणि ज्याची डिग्री 3 तो झाला क्युबिक. कुठेतरी तुमच्या वहीमध्ये, नोटबुकमध्ये, तुमच्या पुस्तकामध्ये ही शॉर्ट नोट लिहून ठेवा, 1 2 3. ओके, त्यानंतर पुढे काय आहे रे? याची हायेस्ट डिग्री काय आहे? 3. म्हणजे काय झाला हा? Cubic polynomial. So अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 5 पण इथे क्लिअर केलेला आहे. Let's move to the question number 6.